सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. राहुरी शहरात बुधवारी दिनांक 26 मार्च रोजी दुपारच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. या घटनेच्या निषेधार्थ काल गुरुवारी 27 मार्च रोजी शहरातील बाजारपेठेसह आठवडे बाजार बंद ठेवत शहरासह तालुक्यात कडकडीत बंद पाळलाय. या बंदला व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिला. राहुरी शहरातील कोळीवाडा परिसरात श्री बुवासिंद बाबा तालिमीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता आणि त्यानंतर तमाम शिवप्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ काल दिनांक 27 मार्च रोजी समस्त शहरवासियांच्या वतीने दिवसभर कडकडीत बंद पाळण्यात आला. आजच्या दस्ताचे सकाळी तुमच्याशी बोलणे झाले आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने द्या असे म्हणत श्रीगोंदा येथील एका वकिलाकडून दस्त नोंदविण्यासाठी दुय्यम निबंधकाने 5000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. दुय्यम निबंधक सचिन पांडुरंग खताळ असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार हे वकील असून जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. त्यांनी स्वतः व इतर 27 जणांनी श्रीगोंदा येथील गट नंबर 1171 मधील 5 हेक्टर 68 आर क्षेत्रांपैकी 28 आर जमीन विकत घेतली होती. त्याचा दस्त 28 फेब्रुवारी रोजी केलेला होता. पारनेर नगरपंचायतीचे आर्थिक वर्ष 2024-25 तसेच गतवर्षीही मोठ्या प्रमाणावर थकबाकी असल्याने नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी यांच्या आदेशानुसार कडक वसुलीस सुरुवात केली आहे. यामुळे थकबाकीदार असणाऱ्या 13 फ्लॅटला सील ठोकण्यात आले. सध्या पारनेर शहर नगरपंचायतीने थकीत कराची वसुली मोहीम हाती घेतली आहे. यात सायली ठुमे, लिपिक संजय शिंदे, संतोष आंबुले, राजेंद्र पठारे, छबन औटी, अशोक सुपारे, सुप्रिया गायकवाड यांनी मालमत्ता कराची थकबाकी असल्याने शहरातील ज्ञानेश सदाशिव सुदामे यांचे कृष्णकुंज फेज 1 मधील व फेज 2 मधील 13 सदनिकांना सील केले. मोठे गावात दुचाकी व आयशर टेम्पोची समोरासमोर धडक होऊन या दुचाकी स्वार जागीच ठार झालाय. शेषराव परमेश्वर सानप असे अपघातामध्ये ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पाथर्डी बीड या राज्य महामार्गावर बुधवारी सकाळी मोठे गावातील धक्कादायक वळणावर पाथर्डीहून बीडच्या दिशेने जाणाऱ्या आयशर टेम्पोने दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यात सानप यांचा जागीच मृत्यू झाला. तर मयत शेषराव सानप हा चालक म्हणून मोठ्या वाहनावर पुणे येथे नोकरी करत होता. बुधवारी सकाळी बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील आनंदगाव येथून पाथर्डी मार्गे पुण्याकडे जात असताना ही अपघाताची दुर्दैवी घटना घडली. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस हवालदार सुहास गायकवाड हे अपघाताचा तपास करत आहेत.
महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या विरोधात पदावरून दूर करण्यासंबंधीच्या विरोधी पक्ष सदस्यांनी केलेली सूचना अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी मागे घेण्यात आली आहे. याबाबतचे पत्र विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभापती महोदयांना सादर केले आहे. या पत्रावर अंबादास दानवे यांच्यासह विधान परिषदेतील सदस्य एकनाथराव खडसे, अनिल परब, भाई जगताप, अभिजित वंजारी, सचिन आहिर, सुनील शिंदे, श्री राजेश राठोड, प्रज्ञा सावंत, जगन्नाथ अभयंकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पत्नीला माहेरी श्रीरामपूरला न पाठवता नगरला मुलाबाळांसह राहण्याचा आग्रह केल्याने पती पत्नीत वाद झालेल्या भांडणातून पत्नीने तिच्या आईच्या मदतीने पतीला मारहाण करत गळा आवळून खून केल्याच्या संशयावरून शहर पोलिसात मृत तरुणाच्या पत्नी व सासूच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर येथे राहणारा सुनील शिंदे व त्याची पत्नी ताराबाई यांच्यात भांडण झाल्याने पत्नी ताराबाई ही दोन्ही मुलांना घेऊन माहेरी श्रीरामपूरला राहायला आली आणि नंतर सुनील शिंदे सासरवाडीला आला. शहरात सुनील व त्याची पत्नी झोपडी करून वॉचमन म्हणून काम करत होते. मात्र पत्नीने नगरलाच राहायला यावे असा त्याचा आग्रह होता. त्यावरून त्यांचे भांडण होत होते. संगमनेरमध्ये 22 पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या वाहनाचा अपघात झालाय. अपघातग्रस्त वाहनात हडपसर पोलीस स्टेशनचे 22 कर्मचारी होते. सर्वच्या सर्व 22 पोलीस कर्मचारी सुरक्षित असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. फोर्स फाटा घेऊन पुण्यावरून मालेगावच्या दिशेने हे पथक निघाले होते. संगमनेरच्या तळेगाव शिवारातील हा प्रकार आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांनी अपघात स्थळावर मदत केली आहे. कान्हूर पठार येथील वादग्रस्त शिक्षक प्रकरण हे सुमारे एक वर्षापूर्वीचे आहे. त्याच दरम्यान तक्रारीवरून रयत प्रशासनाने चौकशी समिती नेमून आतापर्यंत 4 ते 5 शिक्षक आणि मुख्याध्यापकांच्या बदल्या करून कारवाई केली आहे. या सर्व कारवाई प्रकरणी माझा कुठलाही प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष संबंध आला नाही. त्याचवेळी काही ग्रामस्थ व स्कूल कमिटीतील काही सदस्य यांनी शाळा बंद केल्यानंतर विभागीय अधिकारी यांच्या मध्यस्थीने आंदोलन मागे घेण्यात आले. त्यानंतर मुलीचा विनयभंग करणाऱ्या शिक्षकावर कारवाई झाली. त्याच्याशीही आणि त्याआधीही तक्रार झालेल्या शिक्षकांशीही कोणताही संबंध नसून याबाबत रयत प्रशासनाने गंभीर दखल घेतली असून संबंधित शिक्षक निलंबित करण्यात आले आहेत आणि अन्य शिक्षकांची चौकशी होऊन त्यांच्यावर देखील कारवाई होणार असल्याची माहिती ज्ञानदेव पांडुळे यांनी दिली आहे.
राहुरी शहरातील सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले श्री बुवासिंद बाबा देवस्थानमध्ये काल दिनांक 27 मार्च रोजी सायंकाळी श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. युवा नेते हर्ष तनपुरे व अक्षय कर्डिले यांच्यासह मोठ्या प्रमाणात नाथ भक्त उपस्थित होते. राहुरी शहरातील श्री बुवासिंद बाबा देवस्थान येथे दर गुरुवारी नाथ भक्त आरती करत असतात. 26 मार्च रोजी दुपारच्या सुमारास श्री बुवासिंद बाबा तालीम येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर 27 मार्च रोजी शहरवासी यांच्या वतीने आठवडे बाजार व बाजारपेठ दिवसभर कडकडीत बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून नगर शहरातील अमरधाम स्मशानभूमीच्या विकास व सुशोभीकरणासाठी शासनाच्या सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान या योजनेअंतर्गत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी 7 कोटी 41 लाख रुपयांचा निधीस नुकतीच प्रशासकीय मान्यता दिली आहे, अशी माहिती नगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.